ब्रेकनंतर पाहूयात एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की मुंबईकरांनी यंदा एक नवा रेकॉर्ड सेट केला. 15 वर्षात पहिल्यांदाच कमी आवाज करणारे फटाके मुंबईत वाजवले गेले. आवाज फाउंडेशनच्या अहवालानुसार मुंबईकरांनी 112 डेसिबलचे फटाके वाजवले. mumbai उच्च न्यायालयाने 125 डेसिबलचे फटाके वाजवायला परवानगी दिली आहे. अनेकदा ध्वनी प्रदूषण 145 डेसिबलपर्यंत पोहोचतं, त्यामुळे यंदा या अहवालात मुंबईकरांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. Worli, Marine Drive, Bandra, Shivaji Park या परिसरात ध्वनी प्रदूषणाची तीव्रता तपासण्यात आली, त्याच्यामध्ये 112 डेसिबल इतकंच ध्वनी प्रदूषण म्हणजे या आवाजाची मर्यादा जी आहे ती लक्षात घेण्यात आली. अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आपल्याबरोबर आहेत. स्वाती, काय माहिती याबद्दल?
खरं तर मुंबईकरांचं अभिनंदन आपल्याला करायला लावणारी ही बातमी आहे की मुंबईकरांनी यावेळेला ध्वनी प्रदूषण करणाऱ्या फटाक्यांचं प्रमाण कमी केलेलं आहे. आणि जर आपण खरं तर ध्वनी प्रदूषण हे स्वतः तिथे उपस्थित राहून लक्षात येतं, पण विशाल, या सगळ्या आकडेवारीवर जाण्याच्या आधी मी जरा आकाश दाखवते तुम्हाला. लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी मुंबईत असं आकाश बघायला मिळणं खूप दुरापास्त असतं, कारण धूर अधिक धूळ यांचं जे मिश्रण असतं किंवा धूर अधिक जे म्हणजे पार्टिकल जे असतात, रात्री जे फटाके वाजवले असतात त्यांचं, त्याच्यामुळे इतकं जास्त आकाश जे आहे ते काळपट दिसत असतं किंवा समोरचं साधारणतः एक 500 मीटर बघायला पण खूप कठीण होत असतं मुंबईमध्ये. पण ही लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशीची चित्र आहे किंवा दुसऱ्या दिवशीची दृश्य आहेत की जिथे आपल्याला आकाश निरभ्र आणि छान दिसतंय, स्वच्छ दिसतंय. आणि यावरनं खरं तर हे सिग्निफिकंटली आपल्याला दाखवता येत आहे की मुंबईकरांनी खूप कमी प्रमाणामध्ये फटाके वाजवलेत आणि त्याचबरोबर मोठे आवाज करणाऱ्या फटाक्यांचं प्रमाण पण यावेळेला कमी बघायला मिळालं. Awaaz Foundation 2004 पासून अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, म्हणजे वरळी असू दे, मरीन ड्राईव्ह असू दे किंवा मग बांद्रा असू दे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाते आणि एकंदर ध्वनी प्रदूषणाचा तीव्रता मोजणाऱ्या यंत्रामध्ये ही किती ध्वनी प्रदूषण झालं हे मोजत असते. आणि यावेळेला असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे की यावेळेला एक तर फटाके जे आहेत ते रात्री 12 वाजेपर्यंत फोडले जातात, पण यावेळेला मात्र एक 10:45 पर्यंत मुंबईमध्ये बऱ्यापैकी शांतता बघायला मिळाली. एक 10:03 आहे, म्हणजे साधारणतः 10ची डेडलाईन असते, 10 वाजेपर्यंत तुम्ही फटाके फोडू शकता. पण पोलीस जिमखाना मरीन ड्राईव्हला 10:03 मोठ्या आवाजाचे फटाके फोडण्यात आले, पण ते पण 112 डेसिबलचे इतके म्हणजे कमी. जर आपण बघितलं गेल्या 15 वर्षातला हा सगळ्यात लोएस्ट लेवल आहे ध्वनी प्रदूषणाची, कारण 145 डेसिबल पर्यंत ध्वनी प्रदूषणाची तीव्रता जाते आणि कानांना आपल्याला ऐकू येईल साधेपणाने किंवा आपले कान सहन करतील अशी 85 डेसिबल एवढी मर्यादा असते.
बरोबर,
पण तुम्ही खरं तर 125 ही कोर्टानं घालून दिलेली मर्यादा आहे की 125 डेसिबल पर्यंत आवाज.
पण त्याच्यापेक्षाही कमी तीव्रतेत म्हणजे 112 डेसिबल इतकीच आवाजाची जी मर्यादा आहे ती नोंदवण्यात आली ध्वनी प्रदूषणाची. लक्षात घेतोय आपण की कमी तीव्रतेचे फटाके यंदा मुंबईकरांनी वाजवलेत, म्हणून मुंबईकरांचं अभिनंदनच करायला हवं. धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. यानंतर जाऊया दिल्लीत. तर दिल्लीमध्ये दिवाळीमध्ये नेहमीच प्रदूषणात वाढ होत असते. दिवाळी पर्वामध्ये झालेल्या आतिषबाजीनंतर हवेत धुराचे थर साचलेले आहेत आणि त्यामुळे राजधानी दिल्लीतील वातावरणाने धोक्याची पातळी पार केली असून सध्या तरी व्हेरी पुअर कॅटेगरीत ते आलेली आहे. आणि या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
देशभरात दिवाळी साजरी झाली. काल ज्या पद्धतीनं दिवाळी साजरी झाल्यानंतर आज जर बघितलं राजधानी दिल्लीतील वातावरण हे धूरमय आहे, स्मोक वाढलेला आहे आणि खास करून जर बघितलं आपण तर ज्या पद्धतीचं वातावरण आता समोर आपल्याला पाहायला मिळतंय ते इंडिया गेट आहे आणि इंडिया गेट अतिशय स्पष्ट दिसत नाही आहे आणि यामागे कारण असं आहे की काल दिवाळीमध्ये जी फटाके वाजवून झालेले, आतिषबाजी झाली, त्याचा परिणाम या आहे की संपूर्ण दिल्लीमधलं जे वातावरण आहे धूरमय झालेलं आहे. स्मोक संपूर्ण दिल्लीत पसरलेला आहे. राजधानी दिल्ली आणि NCRच्या परिसरात हा जो परिसरात आपण ज्या आहोत तो आहे साऊथ ब्लॉक आणि नॉर्थ ब्लॉकचा परिसर आहे. समोर जे दिसतंय आपल्याला ते राष्ट्रपती भवन आहे, पण हे राष्ट्रपती भवन देखील अस्पष्ट दिसत आहे आणि धुराचा ज्या पद्धतीनं वातावरणामध्ये धुराचा समावेश आहे आणि धूर एवढा वाढलेला आहे की सर्वसामान्य नागरिकांना श्वसनाचे त्रास होत आहे. ज्यांना श्वसनाचे त्रास होतात त्यांना हवामान खात्याने आणि आरोग्य खात्याने सूचना दिलेल्या आहे की खास करून मास्क घालून बाहेर पडावा. आणि दिल्लीमध्ये यावेळेस हिवाळा आहे आणि हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि त्याचमुळे सुट्ट्या देखील आहे, त्याचमुळे मोठ्या संख्येनं इथे पर्यटक देखील येत आहे. पण या पर्यटकांना देखील काळजी घेण्याचं आव्हान खास करून दिल्लीतील प्रशासन करत आहे. आणि ज्या पद्धतीचं वातावरण आहे या वातावरणामुळे होऊ शकतं की श्वसनाचे आजार होतील, पण आगामी काही दिवस याच प्रकारचं वातावरण राहण्याचे संकेत देखील हवामान खात्याने दिलेले आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह प्रशांत रामदास, News18 Lokmat.
पुढे बघूया, डोंबिवलीतील दावडी रेजन्सी इस्टेटमध्ये अनोखा दीप महोत्सव साजरा केला जातो. शिर्डीच्या साईबाबांनी दिवाळीत पाण्याने दीपप्रज्वलन करून दीपावली साजरी केली होती. त्या घटनेला उजाळा देण्यासाठी हा उपक्रम गेल्या 10 वर्षांपासून दीपोत्सवच्या निमित्ताने करण्यात येतो. संकुलातील साईबाबा मंदिरात तब्बल 5555 दीप प्रज्वलन करून दीप प्रज्वलित करून भव्य असा हा दीपमहोत्सव साजरा करण्यात आला. आणि या दीपमहोत्सव उत्साहात अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक DK Chaure, आमदार राजू पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.
दुधासारखी.